श्री स्वामी समर्थ. हा?
दमयंती यादव. दमयंती यादव.
दमयंती यादव या ताई आलेल्या आहेत कुंचन सेवा घ्यायला. कुठून आलाय ताई?
इथेच बिजलीनगर.
बिजलीनगरवरून. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री विष्णवे नमः. तर कुंचन बघा घेण्यासाठी ताई दुरून दुरून येत आहेत. खूप छान असे अनुभव सुद्धा आहेत बरं का कुंचन सेवेचे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ही सेवा करायची आहे. उत्तर पूजा सुद्धा करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी बघा ऑलरेडी तर कुंचनची खूप मोठी सेवा झालेलीच आहे. सर्वांची बुकिंगची गुढीपाडव्याच्या कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. तुम्ही सुद्धा अनुभवासोबत या, जसं त्या ताईंना अनुभव आलाय. म्हणजे तुम्ही सुद्धा अनुभव घ्या, म्हणजे येईलच. तुम्हाला स्वामीसमोर पूजा करून दिलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या सगळ्या कार्यात यश येऊ दे. आणि स्वामी तर ताई आलेल्या आहेत बरं का. ताई माझ्याकडून दिलेल्या सगळ्या सेवेचा अनुभव घेतो.
त्यासाठी आलेले मी फक्त तुमच्या हातातून घ्यायलाच आलेले आहे. मला ते माझे जे काम आहे ते सगळं होऊ दे. स्वामींच्या कृपेने तुमच्या येणार आहे आणि नक्की येईल माझा अनुभव तुम्हाला सांगायला.
मी प्रत्येक गोष्टीला त्या गोष्टीमध्ये एक यश असतं, म्हणजे जी आपण सेवा करतो ती प्रत्येकाला लाभ देते.
नाही, तुम्हाला वाटतं मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघते, मी रात्री आता हा बाळ आहे माझा लहान, तर मला लोक मोबाईल घ्यायला, पण तुमच्या व्हिडिओ टाकले असं तर मी ते रोज बघते आणि तेव्हाच झोपते. आणि मला माहिती आहे, हे जे तुम्ही आहे ते देवाला खावा नाही किंवा काही नाही, जे आहे ते अनुभव लोकांचे पण त्यासाठी
अनुभव. स्वामी समोर तुमचे देतात अनुभव, असं काही नाही.
नाही, मी तेच म्हणते मग की हा ते मी फुलांचं खूप ऐकलं की तुम्ही समजा लोक म्हणतात फुलं खोटी करतात, अशी खोटी मी व्हिडिओमध्ये पण बघत होते.
तुम्ही आज बघितलं ना? आज त्या एका ताईंसाठी प्रार्थना केली आणि स्वामी एवढ्या वेळ फुलांची सेवा जवळपास अर्धा एक तास चालली होती कुंचनची, तेव्हा नाही टाकलं पण ताईंच्या आईसाठी टाकलं. म्हणजे प्रामाणिक श्रद्धेने कोणती गोष्ट केली तर स्वामी ऐकतात आणि सगळ्यांच्या भल्यासाठी नेहमीच प्रार्थना करते मी. आणि सगळे म्हणतात की ताईंच्या हातामध्ये यश आहे, त्यामुळे सर्वजण हातून सेवा करून पाहिजे असते. तर ताईंना सुद्धा खूप चांगला अनुभव यावा ही माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. कधीच माता लक्ष्मी ते विराजमान होते इथं आल्यापासून, पण आज झाले गुढीपाडव्याच्या दिवशी कुंचन सेवा करायची होती.
आज झाले.
तर धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.